घेतलेला नाहीये. कृपया आम्हाला त्यांच्याकडे जाऊ द्या, त्यांच्याबरोबर आमची चर्चा व्हावी अशी आमची इच्छा आहे, विनंती आहे आम्हाला. कृपया आपण आम्हाला सहकार्य करावं. आम्ही कुठल्याही प्रकारे तुम्हाला त्रास देणार नाही. आम्ही चार दिवसापासून उपाशी आहे. एकशे ऐंशी किलोमीटर प्रवास करून आले, काहींना पेट्रोलला सुद्धा पैसे नाही. आम्ही वर्गणी गोळा करून गावाने आम्हाला दिलेली आहे आणि आम्ही त्या पेट्रोलच्या वर्गणीतून या ठिकाणी आलेलो आहे. कृपया विनंती आहे, नामदार साहेबांना आम्हाला भेटायचं आहे. कृपया आपल्या सर्वांना विनंती आहे की आम्हाला त्यांच्या निवासस्थानापर्यंत जाऊ द्या.
काय बोलत टाकला जाता कारण आम्ही चूक नाही. तुम्ही सांगा तुमचं चुकीचं आहे, आम्ही आता जातो. विषय जर आमचा चुकीचा असला तर आम्ही निघतो ना.
नाही बरोबर आहे तुमची मागणी,
पण
नाही नाही
रास्त असू शकते, तसं
तुम्ही अन्याय केला
बैठक
रास्त नाही असं
नाही नाही
बैठक आयोजन
आम्ही
एक एक एक
मग तुम्ही जर
करायचं कशाला? त्यांना
एक एक
करा ना.
माहिती आहे सगळं,
रास्त असू
मला एक
त्यांनी
शकते, बैठक
सांगा,
यादी दाग दिलेली आहे.
म्हणजे
मला एक सांगा, तुम्ही सहकार मधले जाणते, तुम्हाला हे सगळंच माहित नाही म्हणजे कसं काय म्हणून आम्ही तुम्हाला दाखवून देऊ राहिलोय. तुमची मिटिंग कधी झाली, आम्ही दोनशे बारा पात्र पात्र आहे का नाही, योजना लागू आहे का नाही?
नाही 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 हे सगळं हे सगळं
हा
नाही नाही आता हे हे जे सगळे विषय आहेत ना, हे सगळे मंत्रालय पातळीवरचे विषय आहेत, ऐकून घ्या सगळ्यांना.
बरोबरच दाखवलं. हां,
बरोबर आहे. आता हे डी डी आर साहेबाचे पुणे जिल्ह्याचे, वरून जो शासनाचा आदेश येतो त्याच्यानुसार आपण कार्यवाही करणार.
आपण एका जिल्ह्याचे आहोत किंवा गणेश
तुम्ही गिरीश साहेब फोन लावा,
ऐक ऐक ऐका ना
नाही नाही ऐका ना,
आम्हाला ऐकू द्या ना काय झालं म्हणते
ऐका ऐका ना ऐका ना
ते त्या जिल्ह्याचे आहेत, एका जिल्ह्याचे,
हायकोर्टाच्या याचिका.
त्यांना त्यांना
ते ते
मी एका
फोन
शेवटी यांच्या रँकचेच
जिल्ह्याचा आहे,
करा ना तुम्ही.
अहो ते आमच्या
आहेत, त्याच्यात ते
परंतु हे मंत्रालय स्तरावर
जिल्ह्यातले ना, आमचं समाधान होईल ना.
राज्यात ऐका ऐका ऐका
नाही नाही बरोबर आहे, परंतु हा मंत्रालय स्तरावरचा परत तो
आम्ही बोलतो का नाही, त्यांची शहानिशा होईल तुमची.
आता बाकीचं तुम्हाला प्रूव्ह करून दिलंय, हायकोर्टाची
पिटिशन सारखा विषय आहे.
नाही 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 बरोबर आहे बरोबर आहे.
ऑर्डर तुम्हाला मान्य आहे का नाही तुम्ही पहा.
आता या या संदर्भामध्ये याच्यामध्ये एकच आपल्याला मार्ग त्याच्यात काढता येतो.
चार कोटी झाली असं आता व्याज कोणी भरायचं आज अखेर? आता एखाद्या त्या टायमाला दीड लाखाच्या पात्र्यात बसला तो, पण आता ते तुम्ही सात वर्ष पैसेच दिले ना, ते कोणी भरायचे व्याज? हा एक पुन्हा दुसरा प्रश्न येतो. तो आमची मागणी काय आहे, आज अखेर
आणि हा असाच असाच नसेल, असा बऱ्याच ठिकाणचा प्रश्न असेल ना परत.
साडेसहा लाख शेतकरी आहेत मा राज्यातले.
बरं, या संदर्भात आपण मंत्रालय स्तरावर मंत्रालयात एक बैठक घेण्याचं
तुम्ही आता दुसरं माझं ऐका, शासन किती ढेपळलेलं आहे तुमचं.
दोन हजार चोवीस चोवीस तीन.
थांब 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 ते तसं विषय ना विषय ना दोन हजार
असं त्यांचं म्हणणं आहे. आज सकाळी जेव्हा बोललो मी ते पैसे
अहो फ्रॉडचं कारण तुम्ही म्हणता बरोबर आहे, आता आपल्याला चर्चाच करायची. आप आमच्या तालुक्यातच बावीसशे करजगाव संस्थान फ्रॉडमध्ये असं तालुक्याचे काय झालं, आम्ही शेजारी गावाला शंभर शंभर लोक राहिले, हे कारण नाही झालं. मग आम हिच्यात फ्रॉडमध्ये गुंतले तर बाकीचे गाव का नाही बसले आमच्या शेजारचे?
नाही, तुमच्यापैकी पण काही लोकांचे मिळाले पैसे अपलोड झाल्यानंतर.
सत्तर टक्के मिळाले, तीस टक्के राहिले फक्त.
कोर्टकरांचा तुम्हाला तुम्हाला मिळाले का नाही मिळाले?
आम्ही अपेक्षित आहे सात वर्षापासून नाही ना मिळाले. मग आम्ही पात्रमध्ये आहे, त्यात यांनी लिहून दिलं आम्हाला तुम्ही पात्र आहे, पण शासन स्तरावर निर्णय झाल्यानंतर होईल.
तुम्हाला मिळाले.
आता शासन स्तरावर निर्णय सात वर्षापासून आम्ही अपेक्षित आहे. काय झालं, महात्मा फुले आले, मागच्या सरकारची योजना होती, पण महात्मा फुले आले ती ती कार्यकाळ सोडून पुढे घेतली. तर हिच्यात याच्यात राजकीय हस्तक्षेपाने पुढे गेली योजना, मागं राहिली. महात्मा फुले आले ते सोळा नंतरची घेतली तीन एकोणीस तारीख, ही सोळा पूर्वीची होती, सोळा पूर्वीची आहे.
हे फक्त राजकीय टोलाटोली आम्ही होती. तेव्हा ते एक हायकोर्टात गेलं ना साहेब मॅटर, त्यांनी एक पारशाचे ऑफलाईन पैसे दिले आम्हाला दोनशे तीस.
तुम तुम्ही का नाही हायकोर्टात जात?
आम्ही एक एक पन्नास पन्नास हजार रुपये घाला, आम्हाला परवडते का? हायकोर्टात ते डिसिजन दिलं ना चारला पाचला, असे जे ग्रीन लिस्टमध्ये पात्र आहेत पण ग्रीन लिस्टमध्ये नावं नाही त्यांना माफी द्या म्हणून डायरेक्शन दिलं कोर्टाने त्यांना.
हा, म्हणून म्हणूनच ती जी कोर्ट ऑर्डर आहे ती कोर्ट ऑर्डर अधिकारी आम्हाला बसावं लागेल, बाकीच्या त्यावेळेला कसे दिले, यांना दे देण्यासाठी काय करता येईल वगैरे हे सगळं अधिकाऱ्यांशी बसूनच ठरवता येतं ना. ते काय मागणी केली, तुमची मागणी काय आहे ती मला समजली. आणि हा प्रश्न हा एका सोसायटीपुरता नाही, हा प्रश्न जो आहे हा प्रश्न अख्ख्या महाराष्ट्राचा आहे.
मग साहेब मला एक सांगा, सत्तर टक्के लोक बस बसले, तुम्हाला मी सांगतो, छत्रपती सत्तर टक्के लोक बसले.
त्याच्यात
तुम्हाला सांगतो, तुम्ही ऐकून घ्या. तुम्हाला सत्तर टक्के लोक बसले, सत्तर टक्के लोक बसले, त्यांनी पुन्हा पीक कर्ज घेतलं. तुमची महा महात्मा फुले आले का त्याच्यात ती माफीत बसली, ते आता तिसऱ्यांदा माफीची वाट पाहते, सरसकट माफी करता. आम्हाला पहिल्याच पंक्तीला जेवायला नाही मिळत. तुम्ही आज तुमचे आता असा निर्णय जर होत असेल दोन महिने एक महिन्यात काय उपयोग आहे?
मग काय करायला पाहिजे?
आम्हाला तात्काळ माफी द्या.
कशी द्या, कोणी द्या,
कशी द्या? तुमच्या शासन धरून तुम्ही ठरायचं ना, शासनाने ठरायचं
कोणी द्या? शासन मुंबईत आहे,
आहे. मग तुम्ही त्याचे प्रतिनिधी म्हणून तुमच्याकडे आलो आहे आम्ही.
मग जाणार ना मुंबईला. मी मुंबईला गेल्यावर पाहतो ना मी.
आता मग तुम्ही विचार करा, तुम्ही हे काय झालंय आता ते पोर्टलचे आता साहेब म्हणजे झटपट निर्णय घ्यायला पाहिजे. शिवाय शासनानं आम्ही काही कर्जमाफी मागितली नव्हती ना, आम्ही तुम्ही जाहीर केली शासनाने म्हणून आम्ही घेतली,
त्याची रक्कम दुप्पट झाली आता.
दुप्पट झाली आम्हाला. आज अखेर ते तुम्हाला द्यायला लागलं.
आणि शेती करणं मुश्किल झालं आहे. बँकही उभा करीत नाही आता. परत कर्जही मिळालं ना.
सात वर्ष किती जरा काळ कसा दोन दोन महिने असतो ना का सात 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 वर्ष.
हां, काही नगर जिल्ह्यातले शेतकरी आज कालपासून इथं आलेले आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे की दोन हजार सतरा साली जी कर्जमाफी झाली त्या कर्जमाफीचा लाभ आम्हाला अजून मिळालेला नाही, तो द्यावा. तर त्या संदर्भामध्ये जोपर्यंत मंत्रालयामध्ये बैठक आपण घेत नाही तोपर्यंत त्याचा लाभ त्यांना देण्यामध्ये अडचणी आहेत. त्यांना सांगितलं मी की या संदर्भात मीटिंग मुंबईला होणं आवश्यक आहे आणि हा एका सोसायटीपुरता किंवा बँकेपुरता प्रश्न नाही, हा राज्याचा प्रश्न आहे आणि राज्याचा प्रश्न असल्यामुळे तो मुंबईतच सगळ्या संबंधितांना मीटिंग घेऊन त्यांच्यासमोर या प्रश्नाच्या बाबतीत चर्चा केल्यानंतर मग आपल्याला निर्णय घेता येईल, तोपर्यंत निर्णय घेता येणार नाही.
अ, काय पुढची पावलं उचलली जातील अं, सहकार मंत्री?
नाही, त्याच्या संदर्भामध्ये मी मुंबईला गेल्या गेल्यानंतर संबंधित अधिकाऱ्याशी चर्चा करून, संबंधित मंत्र्यांशी चर्चा करून त्याच्यातून काही मार्ग निघतो का, त्याच्यातून मार्ग काढायचा प्रयत्न करू.
साहेब, स निवडणुकीच्या तोंडावरती ही आंदोलनं अशी उभी राहत आहेत अ, आणि अ, कुठेतरी कोंडीत पकडण्याचा प्रयत्न होतोय का यातनं?
नाही, आता हे या, या प्रश्नावर मी काय उत्तर देणं बरोबर नाही. त्यांना आंदोलन करायचा हक्क हक्क आहे, त्यांनी आंदोलन केलं, ठीक आहे, काय माझी काय तक्रार नाही.
त्यांना काय आव्हान कराल सर आंदोलनकर्त्यांना?
त्यांना हेच आवाहन करेल की त्यांनी त्या उपोषण मागे घ्यावं, बैठक बोलवली तर बैठकीला हजर राहावं आणि हजर राहिल्यानंतर मग त्याच्यातून काय मार्ग निघतो का आपण तो मार्ग काढायचा प्रयत्न करू.